नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. कथा, कादंबरी, कविता, लघुकथा, लघुनिबंध, चित्रपट, नाटक असे अनेक साहित्य प्रकार यशस्वीपणे हाताळलेले थोर मराठी कादंबरीकार आणि लोकप्रिय साहित्यिक वि. स. खांडेकर यांच्या अमृतवेल या कादंबरी वाचनाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी अशाच नवनवीन कादंबऱ्यांची गोडी अनुभवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे जे कोणी नवीन आले असतील त्यांनी सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा व आपले अभिप्राय कमेंटद्वारे मला नक्की सांगा. तर चला मग आपण कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. तर मित्रमैत्रिणींनो, या आधीच्या भागात आपण पाहिले की देवदत्त व नंदा हे बोलत असतात. देवदत्त आपली पूर्व कहाणी नंदाला सांगतो, त्यामुळे नंदा सद्गदित होते व देवदत्तविषयी तिला करुणा वाटू लागते. त्यानंतर देवदत्तचे काही मित्र तिथे येतात, त्यामुळे तो त्यांच्याबरोबर निघून जातो. मग नंदा एकटी पडते व बंगल्यामध्ये इकडे तिकडे फिरत असते. त्यावेळेस तिला त्याचे लिखाण वाचायला मिळते. त्या लिखाणामध्ये त्याच्या वडिलांचे 20 वर्षांपूर्वीचे पत्र तिला सापडते. आता आपण पुढील भाग वाचूयात. ताईसाहेब, दारातून नोकराची हाक आली. नंदा दचकली. तिने हातातले कागद पलंगावर टाकले. ती केव्हा जेवणार आहे हे विचारायला तो आला होता. देवदत्तचा अजून पत्ता नव्हता. नोकराला काय सांगावे या विचारात ती पडली. इतक्यात देवदत्तचा आवाज तिला ऐकू आला. साले कुत्ते, इथं या, म्हणजे दाखवतो एकेकाला. नंदा लगबगीने पुढे होते. तोच देवदत्त दारात येऊन उभा राहिला. त्याचा अवतार पाहून तिच्या काळजात धस्स झाले. त्याचे केस विस्कटलेले होते. डोळ्यातील मघाची स्निग्धता मावळली होती. तोल जाऊ नये म्हणून तो दाराचा आधार शोधित होता की काय कुणाला ठाऊक. दोस्तांच्या बैठकीत मद्यपान करून तो आला असावा हे अगदी उघड होते. नंदा दृष्टीला पडताच देवदत्तची नजर खाली वळली. माफ कर मला, तुम्हाला त्या त्या साल्यांबरोबर. तोंडातून भलता शब्द गेला या जाणीवेने जीभ चावून तो स्तब्ध उभा राहिला. बाहेरून हाका ऐकू लागला, सरकार, भाईसाहेब, देवदत्त. त्याचे दोस्त त्याला परत नेण्याकरता आले असावेत हे नंदाने ओळखले. आता काय होणार हे तिला कळेना. ती मनातल्या मनात थिजून गेली. बाहेरच्या हाकांकडे लक्ष न देता देवदत्त आत आला. दाराकडे पाठ फिरवून उभा राहिला. त्याचे दोस्त दारात येऊन गलका करीत बोलू लागले.
हे काय सरकार, लढाई अशी अर्धवट टाकून? आपले वाक्य अर्धवट टाकून तो बोलणारा फिदी फिदी हसू लागला. दुसरे दोघे धिटाईने पुढे झाले. नंदा आणि देवदत्त यांच्याकडे आळीपाळीने पाहत त्यातला एक उद्गारला, पाखरू तर छान पैदा केले सरकारांनी. लगेच त्याने टाळीसाठी दोस्तापुढे हात केला. देवदत्त विजेसारखा कोपऱ्याकडे गेला. तिथली बंदूक उचलून तो गरकन फिरला. बंदुकीची नळी त्या बडबडणाऱ्या माणसाच्या छातीला लावून तो म्हणाला, चला चालते व्हा इथनं सगळे. तीनदा फासावर लटकावं लागेल तरी हरकत नाही, पण तुमचे तिघांचे इथल्या इथं मुर्दे पाडीन हे विसरू नका. चले जाओ. देवदत्ताचे हे शब्द कानी पडताच तिघेही माघारी फिरले. क्षणार्धात दाराबाहेर जाऊन दिसेनासे झाले. ते बाहेर जाताच देवदत्ताने दार धाडकन बंद केले. हे सारे चित्रपटातल्या एखाद्या दृश्यासारखे काही क्षणात घडले होते. काय घडत आहे याचा विचार करायलाही नंदाला वेळ मिळाला नाही. त्या दारूबाज दोस्तांनी पुन्हा आपली तोंडे दाखवू नयेत म्हणून देवदत्ताने दार बंद केले हे खरे, पण नोकरा चाकरांकडून याचा विपरीत अर्थ केला जाईल हे तिला चटकन जाणवले. दार उघडायला ती जाणार तोच देवदत्त कोपऱ्यात परत येऊन ठेवलेल्या बंदुकीकडे टक लावून पाहत आहे असे तिला दिसले. घरातल्या बिळात लपून बसलेल्या सापाप्रमाणे त्याच्या मनात सतत घोळणाऱ्या आत्महत्येच्या विचाराची तिला आठवण झाली. तिच्या मनाचा थरकाप झाला. पाऊल जागच्या जागी खिळून गेले. देवदत्त त्या बंदुकीकडे असा वेड्यासारखा का पाहत आहे हे तिला कळेना. हेमिंग्वेच्या आत्महत्येचे चित्र तिच्या डोळ्यांपुढे उभे राहिले. थोर अतिथीच्या स्वागताकरता यजमानाने पुढे जावे तसा तो मृत्यूला सामोरा गेला होता. नकळत तिच्या तोंडातून अस्फुट हाक निघाली, देवदत्त. तो बोलला नाही. त्याने वळून तिच्याकडे पाहिले नाही. दोन्ही हातांनी आपले तोंड झाकून घेऊन तो तसाच उभा राहिला असे तिला दिसले. जवळ जाऊन नंदाने पुन्हा हाक मारली, देवदत्त. तरी तो बोलला नाही. मात्र त्याचे शरीर थरथरले. आपला हुंदका बाहेर पडू नये म्हणून तो पराकाष्ठेचा प्रयत्न करीत आहे याची जाणीव आता तिला झाली. त्याच्या खांद्यावर आपला कापणारा हात ठेवीत ती म्हणाली, असं काय बरं वेड्यासारखं करावं देवदत्त? तोंडावरले हात दूर करीत तो हळूहळू वळला. त्याचे डोळे भरून आले होते हे तिच्या लक्षात आले. जड पावलांनी तो पलंगाकडे गेला. त्याच्यावर बसून खाली पाहत तो म्हणाला, या जगात एका माणसानं तरी माझ्यावर विश्वास ठेवा म्हणून मी धडपडत होतो, तो तू ठेवलास. कोणताही किंतु मनात न आणता तू माझ्याबरोबर इथं आलीस. माझं घायाळ मन मी तुझ्यापुढे उघडं केलं. तू हळुवारपणे त्याच्यावर फुंकर घातलीस. माझ्या हातून तुझा विश्वासघात व्हायला नको होता.
पण 5-10 महिने मी दारूच्या थेंबाला शिवलो नव्हतो. आज या दगलबाज दोस्तांनी आवेगाने आपले तोंड झाकून घेऊन अपराधी मुलासारखा तो स्पुंदू लागला. नंदा त्याच्याजवळ गेली. त्याचे दोन्ही हात तिने आपल्या हातात घेतले. मृदू स्वराने ती म्हणाली, माझ्याकडे पहा, पहा जरा. मान वर न करता तो उद्गारला, पुन्हा एकटं झालो मी नंदा. मी तुला फसवलं. सद्गदित स्वराने ती उत्तरली, माझंच चुकलं मगाशी. त्या मंडळींबरोबर जाण्याचा आग्रह मी तुम्हाला करायला नको होता. पण मी गोंधळले, केवळ स्वतःपुरतं पाहिलं. तुमचं रक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे हे मी विसरले. क्षमा करा मला देवदत्त. बोलता बोलता ती थांबली. तिच्या डोळ्यातून आसवे ठिपकू लागले. देवदत्तच्या हातावर ते थेंब पडताच त्याने आपली मान वर केली. विस्मय, करुणा आणि आनंद यांचे विलक्षण मिश्रण झालेल्या स्वराने तो म्हणाला, माझ्यासाठी रडतेस तू? या अभाग्यासाठी? नंदा काही न बोलता डोळे पुसू लागली. आसवांनी ओला झालेला तिचा हात आपल्या हातात घेऊन देवदत्त म्हणाला, मी वचन देतो तुला, माझ्यासाठी अश्रू गाळण्याची पाळी तुझ्यावर येऊ देणार नाही मी. बाहेर मगासारखा गलका ऐकू येऊ लागला. आपले दोस्त दारूच्या नशेत आरडाओरडा करीत परतले असावेत असा देवदत्ताने तर्क केला. कोपऱ्यातील बंदूक उचलून दाराकडे जात तो म्हणाला, ही माकडं पुन्हा त्रास द्यायला लागली, जरा थांब, त्यांच्या माकड चेष्टा कायमच्या बंद करून येतो. बोलता बोलता नंदाच्या चिंतातूर चेहऱ्याकडे त्याचे लक्ष गेले. तो हसत म्हणाला, घाबरू नकोस अशी, गोळी झाडणार नाही मी कुणावर, पण या कोडक्यांना पिटाळून लावायला उपाय नाही दुसरा. बोलता बोलता त्याने जोराने दार उघडले. दाराबाहेर त्याचे दोस्त उभे होते. गंगाराम आणि त्याच्या मागे 3-4 खेडूत माणसे दिसत होती. गडाखालच्या खेड्यात एका वाघिणीने कालपासून धुमाकूळ मांडला होता. एक गाय आणि एक वासरू मारून त्याच्याभोवती ती घुटमळत होती. देवदत्त गडावर आला आहे असे कळल्यामुळे ही मंडळी त्या वाघिणीच्या शिकारीसाठी त्याला बोलवायला आली होती. देवदत्त वळून नंदाला म्हणाला, मारलेल्या सावजाभोवती घुटमारणारं जनावर चटकन टिपता येतं. तू जेवून घे, स्वस्थ झोप. सकाळी विलासपूरला जाऊ आपण. या वाघिणीचं कातडं भेट म्हणून मी तुला देणार आहे. नंदाच्या तोंडून शब्द बाहेर पडायच्या आधीच तीरासारखा तो खोलीतून निघून गेला.
रात्रीचे 2 वाजून गेले होते. तरीही नंदा जागीच होती. स्वैर कल्पनांच्या लाटांवर ती सारखी इकडून तिकडे फेकली जात होती. पहिल्यांदा देवदत्तच्या काळजीने तिचे मन व्यग्र झाले. आज तो मोहाला बळी पडला होता खरा, मात्र आपली आठवण होऊन बैठकीतून मध्येच उठून आला होता. पण अपरात्रीच्या शिकारीला लागणारा सावधपणा त्याच्या अंगी असेल का? छे, आपण त्याला जाऊ द्यायला नको होते. ती सारखी मनात म्हणत होती. गेल्या 10-12 तासात आपण जे पाहिले, जे ऐकले, जे वाचले, जे अनुभवले ते सारे भयंकर असले तरी सत्य आहे. आपल्यासारख्या हाडामासांच्या जगात घडलेले आहे. मध्येच तिला थोडीशी गुंगी आली की वाटे, कुणीतरी फार दूरच्या बेटावर आपणाला नेऊन टाकले आहे आणि तिथल्या रानटी माणसांच्या भयानक गोष्टी आपण ऐकत आहोत. पण लगेच तिला जाग येई. डोळे उघडून ती पाहू लागले. वधस्तंभावर टांगलेल्या ख्रिस्ताचे चित्र तिला समोर दिसे. आपण चंदनगडावर आहोत, देवदत्तच्या बंगल्यात आहोत अशी तिची खात्री होई. मग तिचे मन पुन्हा विचारांची पाने पिसू लागे. एखाद्या अजान बालकाने रेडिओ लावण्याचा प्रयत्न करावा आणि त्याच्यावरले निरनिराळे आवाज एकमेकात मिसळून त्याला ऐकू यावेत अशी तिची स्थिती झाली. देवदत्तने सांगितलेले आपले दुःख, आईने 10 वर्षांच्या मुलाला हातात दिलेल्या मद्याचा प्याला, देवदत्ताच्या वडिलांचे ते भयानक पत्र, देवदत्त आईच्या अंगावर बंदूक घेऊन धावून का गेला याचा त्या पत्राने उलगडा होत होता. पण असल्या गोष्टी या जगात घडू शकतात? मनुष्य एवढा निर्दय होऊ शकतो? स्त्री अधःपाताच्या दरीत आपणाहून अशी उडी टाकते? ज्याच्या कोमलपणामुळे फुलांचे मृदुत्व लज्जित होते असे कवी सांगतात, त्या आईचे हृदय पाषाणाहून कठोर होऊ शकते? हे सारे प्रश्न नंदाच्या मस्तकात घनाचे घाव घालीत होते. शेवटी अस्वस्थ होऊन ती उठली. खोलीत एरझाऱ्या घालू लागली. कथेतला राक्षस पाहता पाहता समोर येऊन उभा राहावा आणि त्याचे अक्राळ विक्राळ रूप पाहून बालमन भेदरून जावे असे तिला वाटू लागले. देवदत्तची कहाणी तिला अनुभवाच्या अंतरंगात खोल खोल घेऊन जात होती, जीवनाच्या तळाशी. तिथे कसलाही प्रकाश नव्हता. वाऱ्याची झुळूक सुद्धा येत नव्हती. क्षणाक्षणाला गुदमरल्यासारखे होत होते. ती स्वतःशीच म्हणत होती, मध्यम वर्गाच्या एका सुशिक्षित घरकुलात आपण लहानाच्या मोठा झालो. जीवनसागराच्या वाळवंटात आपण खेळलो. तिथले शंख शिंपले वेचले. तिथेच किल्ले बांधले. तिथून टांगांचा पाठशिवणीचा खेळ खेळलो. पण डोंगर लाटांच्या वेढ्यात सापडलेल्या गलबतासारखी माणसे कशी गलबलून जातात हे आपण कधी पाहिले नाही.
जहाजांना जलसमाधी देणाऱ्या खडकांची आणि माणसांचे लचके तोडणाऱ्या माशांची मी आपल्याला माहिती आहे. सापळ्यात सापडलेल्या उंदरासारखी ती खोलीत भीर भीर भरली. पण तिच्या मनाची घालमेल थांबेना. मध्येच तिला वाटे, अशा अपरात्री या अपरिचित जागेत भूतासारखे आपण का फिरत आहोत? स्वतःच्या दुःखाचा विसर पडावा म्हणून आपण विलासपुराला आलो. वसूच्या दुःखामुळे देवदत्त जवळ गेलो. त्याच्या दुःखाशी समरस झालो. का केले हे आपण का माहीत नाही? या सर्वांपासून आपण अलिप्त राहिलो असतो तर? अजून आपल्याला या चक्रव्यूहातून सुटका करून घेता येणार नाही. इथे आपल्याला करमत नाही. म्हणून उद्या वसूला सांगावे आणि सरळ मुंबईची वाट धरावी. या विचाराने तिला थोडे हलके वाटले. आता आपला डोळा उघडू लागले या कल्पनेने ती अंथरुणावर पडली. पण तिच्या मिटलेल्या डोळ्यांपुढे देवदत्तच्या वडिलांच्या पत्रातील अक्षरे नाचू लागली. प्रथम ठिपक्यांसारखी, मग भडकणाऱ्या ज्वालांसारखी. हळूहळू ती अधिक मोठी होऊ लागली. शेवटी आकाशाच्या पाटीवर विजेच्या लेखणीने कुणीतरी ही लिहित आहे असा भास तिला झाला. तिच्या मनात आले, माणूस किती दीर्घद्वेषी असतो ना? मृत्यूनंतर सुद्धा त्याची सुडाची इच्छा जिवंत राहते. तिचे मन देवदत्ताच्या आईविषयी विचार करू लागले. जिच्यापायी नवऱ्याने आत्महत्या केली ती बाई आता महिनेच्या महिने तीर्थयात्रा करीत आहे. पापाची टोचणी असह्य झाल्यामुळे ती अशी फिरत असेल काय? हेमलेटची आई जगती वाचती तर पुढे तिने काय केले असते? जगाचा निरोप कोणत्या मनस्थितीत घेतला असता? शेवटी मानसिक थकव्याने तिचा डोळा लागला. पण त्या गुंगीतही तिचे विचारचक्र फिरतच राहिले. हेमलेटची आई आणि महाभारतातील सावित्री या दोघींच्या प्रेमाविषयी दासबाबू काय म्हणाले होते बरे? सावित्री सत्यवानाचीच बायको का झाली? तिचे लग्न अश्वत्थाम्याशी का झाले नाही? ते झाले असते तर? महाभारत पुन्हा एकदा वाचायला हवे. त्यातली प्रत्येक व्यक्ती माणसाच्या सनातन दुःखाचा भाग शिरावर घेऊन अनंत काळाच्या प्रवासाला निघाल्यासारखे वाटते. पण देवदत्ताच्या दुःखाशी आपल्याला काय करायचे आहे? छे, किती वेडा प्रश्न आहे हा. केवळ कोरड्या अलिप्तपणाने या जगात मनुष्य सुखाने जगू शकेल का? छे. माणूस जन्माला येताच अनेक अतूट धाग्यांनी जगाशी बांधलेला असतो. पुढच्या वाटचालीतील जुने धागे तुटतात, नवे निर्माण होतात. पण या जुन्या नव्या धाग्यांना गोफ त्याला सतत गुंफीत राहावे लागते. जीवनाला अर्थ येतो तो या गुंफण्यातल्या कलेमुळे, गोफातल्या नाना रंगांच्या धाग्यांमुळे.
तिला दादांची आठवण झाली. 42च्या चळवळीपासून ते सहज अलिप्त राहू शकले असते. बापूंसारख्या कार्यकर्त्यांना आश्रय देण्याची आणि सुखाच्या नोकरीवर पाणी सोडण्याची त्यांच्यावर कुणी काही सक्ती केली नव्हती. पण ते त्या अपरिचित कार्यासाठी बांधले गेले, ते देशभक्तीच्या धाग्याने. मिलिंदची सावत्र आई त्याला सांभाळू इच्छित नाही हे कळताच माई त्याला आपल्याकडे घेऊन आली. तसे पाहिले तर अक्काच्या मृत्यूमुळे ती खचली होती. पण वात्सल्याच्या धाग्याने ती मिलिंदशी बांधली गेली होती. तो धागा तोडणे तिला शक्य होते. दासबापूंनी मुलीच्या लग्नासाठी साठवलेले पैसे बालमित्राच्या मुलाला दिले. ते काय व्याजाने लोभाने? छे! मैत्रीच्या धाग्याने ते बांधले गेले होते. माणसाचे असेच अनेक नाजूक नाती धाग्यांनी परस्परांशी बांधली जातात. प्राणपणाला लावून या धाग्याची जपणूक करतात. त्या जपणुकीतूनच सारे माणूसपण भरले आहे. बाहेर कुठेतरी कोंबडा आरवला. ती दचकून उठली. चिंतित मनाने तिने दार उघडले. बंगल्याच्या पायऱ्या उतरून ती बाहेर आली. पहाटेच्या चावऱ्या वाऱ्याचा स्पर्श होताच तिच्या अंगावर काटा उभा राहिला. उन्हे वर आली तरी देवदत्तचा पत्ता नव्हता. गंगारामने आणलेल्या बातमीवरून तो लवकर परत येण्याची चिन्ह काही दिसत नव्हती. मारून टाकलेल्या गाय वासराभोवती घुटमळणारी ती वाघीण देवदत्ताची चाहूल लागताच जवळच्या गर्द जंगलात गडप झाली होती. 2-3 खेडूत बरोबर घेऊन देवदत्त तिचा शोध करीत होता. आता गडावर थांबण्यात अर्थ नव्हता. गंगारामला बोलावून ती विलासपूरला यायला निघाली. मात्र गाव जसजसे जवळ येऊ लागले तसतशी तिच्या मनातील धाकधूक वाढत गेली. तिसऱ्या प्रहरापासून घडलेल्या गोष्टी भावनेच्या भरात आणि रात्रीच्या एकांतात तिला स्वाभाविक वाटत होत्या. रंगलेल्या नाटकातले प्रसंग वाटतात तशा. पण आता त्या तिला खटकू लागल्या. गाडीतून उतरून बंगल्यावर येताच तिचा उरला सुरला धीर सुटला. आल्या आल्या पावली परतावे असे क्षणभर तिला वाटले, पण ते शक्य नव्हते. ती चोर पावलांनी आपल्या खोलीकडे गेली. वसू अजून उठली नसेल. ती उठायच्या आत आपण मधुरेशी खेळत बसावे म्हणजे तिच्या रागाचा पारा आपोआप उतरेल असे ती मनाशी म्हणत होती. इतक्यात पार्वती चहा घेऊन खोलीत आली. तिच्याकडून कळलेल्या हकीकतीने नंदा अगदी बैचैन होऊन गेली. रात्र पडली तरी नंदा परत आली नाही म्हणून तिच्या चौकशीसाठी वसूने बापूंच्या घरी नोकर पिटाळला होता. पण तो तसाच हात हलवीत परत आला. मग कुणीतरी नंदाताई सरकारांबरोबर गाडीत बसून गडावर गेल्याचे सांगितले. ते कानी पडताच वसू संतापली.
जेवायच्या वेळी नंदा मावशी मला तू हवी, तू नकोस अशा मधुरेने हट्ट धरला. त्या हट्टाने वसूच्या मनाचा भडका उडाला. तिने मधुरेला ताटावरून उठवले. फरफटत ओढत नेऊन फाडाफाड मारले. आई मारू नको, आई मारू नको ग, असे मधुरा ओरडत असतानाच तिला फिट आली. मग खूप धावाधाव झाली. डॉक्टर पहाटेपर्यंत मधुरेपाशी बसून होते. आता मायलेकी स्वस्थ झोपल्या होत्या. हे सारे ऐकून नंदाला चोरासारखे वाटू लागले. तिचे मन तिला खाऊ लागले. वसूच्या बऱ्यासाठी आपण गडावर गेलो होतो हे खरे, पण ते तिला कसे पटवून द्यायचे? जे घडले ते सारे जसेच्या तसे कसे सांगायचे? तर आपल्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेल का? का आपण काहीतरी बनावट गोष्टी रचून सांगत आहोत असा संशय येऊन ती अधिकच भडकेल. जेवणाच्या वेळेपर्यंत नंदा आपल्या खोलीत बसून राहिली. जेवणाची वर्दी आली तेव्हा धडधडत्या काळजाने ती वसूसमोर येऊन बसली. सारा धीर एकवटून तिने प्रश्न केला, मधुरा झोपलीये? वसूने काही उत्तर दिले नाही. डोळे रोखून विचित्र दृष्टीने ती नंदाकडे पाहत राहिली. माझं चुकलं वसू? तुझं काही चुकलं नाही बाई, सारं चुकलंय माझं. चूड दाखवून वाघीण घरात आणली मी. वसू, जरा शांतपणाने माझं म्हणणं ऐक. हे बघ नंदा, देवदत्तांच्या वागण्याचं वेड लागायची पाळी आली होती माझ्यावर. कुणीतरी जीवाभावाची मैत्रीण हवी होती मला, म्हणून आग्रह करून तुला इथं घेऊन आले मी. उरावर बसणारी सवत नको हवी होती मला. असं वेडवाकडं बोलू नकोस बाई. खरं सांगते तुला, तुझं दुःख पहावे ना मला, म्हणून देवदत्तांची समजूत घालायला. वा ग वा, बरीच आहेस की. माझा काटा कसा काढायचा हे ठरवायला गेला होता तुम्ही दोघं गडावर. नाही ग नाही, मधुरेच्या गळ्याशपथ सांगते तुला. खबरदार माझ्या पोरीची शपथ घेतलीस तर. जीव काही वर आला नाही तिचा. काल संध्याकाळी गडावर तुम्ही दोघं गुलुगुलू गोष्टी करीत होता. हातात हात घालून कसे फिरत होता. रात्री खोलीत दार करून. वसू, उगीच ओरडू नकोस अशी. गडावर तुम्ही काय धिंगाणा घातला ते खडानखडा माहिती आहे मला. नंदांच्या डोळ्यापुढे गंगाराम उभा राहिला. आल्याबरोबर तो पार्वतीच्या कानाशी लागला असावा. पार्वतीने ते सारे तिखट मीठ लावून वसूला सांगितलं असेल. पण गंगारामने असे काहीतरी वेडेवाकडे. ती दचकली. कालच्या साऱ्या गोष्टींचा अर्थ नोकर चाकर काय करतील याचा विचार तिने आतापर्यंत केला नव्हता. आता तो तिला भेडसावू लागला. कोणत्याही कारणाने एकत्र येणाऱ्या स्त्री पुरुषांकडे पाहण्याची शिकल्या सवरलेल्या लोकांची दृष्टीसुद्धा निर्मळ नसते. मग गंगाराम सारख्याला काय बोलायला हवे?
वसू नंदाकडे क्रूर दृष्टीने पाहत होती. नोकर चाकर कान देऊन ऐकत होतील हे मनात येताच नंदाला मेल्याहून मेल्यासारखे झाले. आपण गप्प बसलो तर सर्वांचा संशय अधिक बळावेल या भीतीने ती मोठ्याने म्हणाली, कुणालाही विचार वसू, देवदत्त अचानक गडाखाली गेले एका वाघिणीच्या शिकारीला. विकट हास्य आणि वेड्यासारखे हातवारी करत वसू उद्गारले, देवदत्त वाघिणीच्या शिकारीला गेले का वाघिणीनेच त्यांची शिकार केली? ती काही बोलणार आहे असे तिच्या अर्धवट उघडलेल्या ओठांवरून वाटत होते, पण तिच्या तोंडातून एकही शब्द बाहेर पडला नाही. तिच्या हातांचा चाळा मात्र सुरू राहिला. नंदा खाली मान घालून मुकाट्याने भात कालू लागली. इतक्यात घामाघूम झालेली पार्वती धडपडत आत आली. घाबऱ्या घुबऱ्या आवाजाने तिने हाक मारली, वहिनी साहेब. काय ग? तिरसटपणाने वसूने विचारले. सरकारासनी. तिच्या तोंडातून शब्द बाहेर फुटेना. वसू संतापाने ओरडले, अगं सटवे, नीट सांग की काय सांगायचं ते. सरकारासनी वाघिणीनं डागडर गेल्यात आणायला. नंदाच्या हातातला घास हातातच राहिला. नंदा आपल्या खोलीत तळमळत पडली होती. रात्रीच्या जागरणाने तिचे डोके दुखत होते, डोळे चुरचुरत होते, पण काही केल्या तिला झोप येत नव्हती. पार्वतीचे शब्द तिच्या मनाच्या गाभाऱ्यात पुन्हा पुन्हा प्रतिध्वनित होत होते. सरकारासनी वाघिणीनं डागडर गेल्यात आणायला. वाघिणीशी झालेल्या झुंजीत देवदत्तला किती जखमा झाल्या असतील हा प्रश्न ती स्वतःला वारंवार विचारित होती. प्रत्येक वेळी तिची कल्पना त्याची वेडीवाकडी उत्तरे देत होती. तिच्या या तापदायक तंद्रीचा भंग केला तो पार्वतीने. तिसऱ्या प्रहरच्या चहाबरोबर तिने वसूची चिठ्ठी आणून दिली. चिठ्ठीत एवढाच मजकूर होता की रात्रीच्या गाडीनं तुझं तिकीट काढायला बापूंना सांगितलं आहे. तुझा पगार ते चुकता करतील. कृपा करून आपलं तोंड मला दाखवू नकोस. त्या चिठ्ठीचे तुकडे तुकडे करून ते वसूच्या तोंडावर फेकावेत आणि इथून चालते व्हावे असे तिच्या मनात आले. इतक्यात दवाखान्याकडे जायच्या घाईने असलेले बापू आत आले. डॉक्टर देवदत्तला घेऊन आले होते. त्याच्या डोक्यावर, खांद्यावर आणि काखेत जखमा झाल्या होत्या. वाघीण दिसताच देवदत्तने गोळी झाडली होती, पण दुर्दैवाने त्याचा नेम चुकला. वाघीण जखमी झाली, पण जंगलात निसटली. तिच्या जखमेतून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबाचा माग काढीत देवदत्त गर्द जंगलात शिरला. काही वेळाने वाघिणीची गती मंदावली आहे हे त्याच्या लक्षात आले. रानावर विलक्षण शांतता पसरली होती.
पावगणतीत चुकणाऱ्या पाचोळ्याचा आवाजही मोठा वाटत होता. देवदत्त प्रत्येक पाऊल सावधपणे टाकू लागला. बंदुकीच्या चापावरचे त्याचे बोट राहून राहून हरवळत होते. अचानक त्याच्या कानांवर तो आवाज झाला. त्याचे सारे अंग शहारून उठले. तो गरकन वळाला. करवंदीच्या जाळीतून उडी घेण्याच्या पावित्र्यात बसलेल्या वाघिणीचे उग्र दर्शन त्याला झाले. ती झेप घेत असतानाच बाड कडाडला आणि ते धूळ कोसळत असलेले देवदत्तने पाहिले. जमिनीवर पडता पडता अंगातून उठणाऱ्या वेदनांची त्याला तीव्र जाणीव झाली. वाघिणीची गुरगुर त्याच्या कानांवर पडली. पुढे काय झाले याचे भान त्याला राहिले नाही. देवदत्त बरोबर आलेल्या खेडूताकडून बापूंनी ही सारी हकीकत नुकतीच ऐकली होती. ती जशीच्या तशी त्यांनी नंदाला सांगितली. ती ऐकताना देवदत्तच्या साहसी स्वभावाविषयी वाटणाऱ्या अभिमानाने तिचे मन फुलून गेले. पण लगेच तिथे काळजीच्या काट्यांचे रान माजले. देवदत्तच्या जखमा केवढ्या असतील? त्या बऱ्या व्हायला फार दिवस लागतील का? त्याच्या जीवाला धोका तर नाही ना? बापूंच्या बरोबर इस्पितळात जावे आणि देवदत्तला पाहून यावे असे नंदाला फार फार वाटले. बोलण्यासाठी तिचे ओठ थरथरले. इतक्यात बापू तिला म्हणाले, इस्पितळातून परत आलो की तुझ्या तिकिटाची व्यवस्था करतो. वहिनी साहेबांनी मघाशीच हुकूम दिलाय मला. नंदाने आवंढा गिळला. ती काहीच बोलली नाही. रात्रीचे जागरण आणि मनावर सतत ताण यामुळे नंदा शिणून गेली होती. शेवटी या ग्लानीतच तिचा डोळा लागला. मात्र या अस्वस्थ झोपेत तिचे मन नाना प्रकारच्या दृश्यांची गोधडी शिवीत होते. सीतेचे अग्निदिव्य, तो अग्नी विझवणारा वादळी समुद्र, या समुद्रातल्या मगरीने धरलेल्या कुणाचा तरी पाय, त्या पायातून ठिबकणाऱ्या रक्ताच्या थेंबांची होणारी पांढरी शुभ्र मोती, त्या मोत्यांचा चारा होऊन सरोवरात गात गात पोहणारा राजहंस, त्या राजहंसावर झडप घालण्याकरता काठावर जीभ चाटीत बसलेली वाघीण. वाघीण दिसताच ती भयभीत झाली, धडपडत उठली. आपण पाहत होतो ती सारी स्वप्नसृष्टी होती हे लक्षात येताच तिला हायसे वाटले. तिने घड्याळाकडे पाहिले. 5:30 व्हायला आले होते. तिच्या काळजाचा कालवाकालव झाली. बापू दवाखान्यातून केव्हाच परत यायला हवे होते. अजून ते आले नाहीत. म्हणजे देवदत्तला कुठे वर्मी जखम झाली आहे की काय? चूळ भरून जड पावलांनी ती व्हरांड्यात आली. वसू मोटारीतून खाली उतरत असलेली तिला दिसली. ती दवाखान्याकडे गेली असावी. देवदत्तच्या प्रकृतीविषयी तिला काही विचारावे का? नंदा चार पावले पुढे झाली, पण तिला आणखी पुढे जायचा धीर होईना. वसूने तिच्याकडे एकदा तुच्छतेने पाहिले आणि पाठ फिरवून ती तरतरा आत निघून गेली.
तर मित्रमैत्रिणींनो, अमृतवेल या कादंबरीविषयी तुमची काय मतमतांतरे आहेत ती मला कमेंट करून नक्की सांगा. आज आपण या कथा वाचनामध्ये येथेच थांबूयात. उद्या आपण पुढील भाग पाहूयात. धन्यवाद.